गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग नाही, आता वाजले तरी पण अकरा आणि जेवायचा वेळ झाला आणि आमचे सगळे पाहुणे मंडळी निवांत आहेत. आणि हे सगळं खाऊ पिऊ आमचं असं आहे, निवांत चाललंय आमचं, निवांत, अगदी निवांत. आता स्वयंपाक केलेला आहे सगळा पूर्ण. ह्याच्यामध्ये आज मस्त शिरा आहे, कारण आम्ही काल देवदर्शन करून आलो तर ते आहे. आणि इथं भाकरी आहेत, इथं ताईनी भाजी बनवलेली आहे ती आहे, आणि वरण पण ताईनी बनवलेलं आहे. बाकी आता सगळं हे जे काय भाकऱ्या करून मी हे असं बाजूला ठेवलं आता.
पाकिस्तानने ना
आणि काय पाकिस्तानचं काय,
पाकिस्तानने चार विमानं पाठवलेली परत आपल्यावरती आक्रमण करायला, त्यातले दोन पडल्यात आणि दोन परत आल्यात.
हां
हा पाकिस्तानीच अपडेट द्यायला लागला एअरपोर्टवर नाही बघ.
इथे छान पूजा केली आम्ही.
ते त्यांच्या कंट्रीसाठीच येत असतील.
हां
ते त्यांच्या कंट्रीसाठीच येत असतील.
देव मी प्रसाद प्रसाद.
कुठला?
नहीं दूंगी, हम खाएंगे सिर्फ.
आता जेवताना असायचं. चला चला, खाना खाएंगे.
एवढा सगळा काय सगळ्यांना ताटात देणार की. चला आता आम्ही, माझे डोळे सुजल्यासारखे दिसायला लागले भयानक.
हे काय चार्ज ऑन आहे?
काय चार्जिंगला लावलंय नव्हे. तर आता आम्ही जेवण करणार सगळे.
नाईन्टी एट पर्सेंट झालं हे.
आणि पाण्याचं आमच्या अजून काय दोन दिवस झाले, आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी पाणी आलेलं आहे, त्याच्यानंतर पाणी सोडलेलंच नाही आहे. शेतामध्ये सोडतच नाहीत पाणी जास्त.
अरे देवा,
तीन दिवस नो पाणी.
हां तीन दिवस पाणीच नाही. दोन आम्ही आलेल्या दिवशी आले, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पाणी नाही, तिसऱ्या दिवशी नाही, आणि आत्ता पण अजून पाणी नाही.
आम्ही आता आंघोळच करत
काल रात्री सोडणार होते, अजून पाणी आलेलं नाही. त्यामुळे कपड्यांचा असा ढीग पडलाय आमच्या. पाणी आल्या आल्या एकटी भांडी घेऊन एकटी कपडे घेऊन जाणार आम्ही. आणि आज आम्ही ताईंच्या घरी चाललेलो आहोत. तुम्ही एक वर्षापूर्वी ताईंचं घर बघितलंय, आता आम्ही जाऊन आम्ही आता जाऊन मज्जा करणार ताईंच्या घराकडे. आता वरती टेरेस बिरेस वरती तन्वी म्हणा लागले आपण झोपूया खाऊया. आता केवढं केवढं काय काय होणार आहे माहित नाही, कारण आज जाताना परत कानोली नाव गाव, कानोली ते गाव आहे, तिथं लक्ष्मी आहे, आज यात्रा आहे, तर तिथनं जाऊन जायचं असं म्हणा लागलं.
हा. अच्छा.
मग बघूया काय काय होणार आहे, काही माहित नाहीये. जसं ठरवेन तसं होणार, कारण उन्हाचा एक बघून घेणार. तुम्हाला माहित आहे आल्यापासून माझं फिरणं जास्त व्हायला लागलं आणि त्याच्यामध्ये इथे एक पिंपल पण आलाय बघितलं, इथे एक आला, इथे येऊन गेला होता तो मुंबईला असताना आला. तर आता उन्हाळा पडला तर उन्हाळ्यामध्ये सगळ्यांचं फिरणं खूप होतं, हीट बॉल्स येणं, चेहरा चिपचिपीत होणं आणि जास्त त्रास, ऑइली स्किनला तर अजून त्रास होतात. पण ह्या सगळ्यामध्ये मी काळजी घेते माझ्या स्किनची क्युअर स्किनतर्फे, कारण क्युअर स्किनमध्ये जे रुटीन आहे ना तर ते ten step routine, six step routine असं काही नाही आहे. एक तीन चार प्रोडक्ट आहेत, खूप हलके फुलके प्रोडक्ट आहेत, लगेच ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतात आणि स्किनला अतिशय चांगलं असं बेनिफिट मिळतात. The reason अजून दुसरे काय काय आहेत माहिती आहे का, की क्युअर स्किनमधून तुम्ही जेव्हा एखादं प्रोडक्ट घेता ते सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट तुमचं स्किन ॲनालिसिस करून तुम्हाला ते देतात. आता ॲनालिसिस म्हणजे काय, तुम्ही एक फोटो तुम्हाला त्यांचा पा तुमचा पाठवता, त्याच्यावरून त्यांनी बघतात. त्यानंतर फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही त्यांच्याशी चॅट करू शकता, तुमच्या अपॉइंटमेंटसुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतात. त्याच्यानंतर तुम्हाला सजेशन म्हणजे विचारले जातात खूप सारे प्रश्न तुमच्या हेल्थविषयी, कोणतं मेडिकेशन सुरू आहे का, आणि एक सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी विचारून घेऊन मग त्याच्यावरती जे प्रोडक्ट्स असतील तर ते सांगतात.
आणि कोणतंच असं दुसरं ॲप नाही आहे जे तुम्हाला अशा पद्धतीने समजावू शकेल किंवा एक प्रोडक्ट्स दिल्यानंतर तुमच्या स्किनचा ट्रॅक ठेवू शकेल. व्हॉइस नोट पण असतात, त्याच्यानंतर तुमच्या अपॉइंटमेंट्स आणि हे सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये. एखादं ॲप डाएट टिप्ससुद्धा तुम्हाला दिल्या जातात. तुम्ही दिवसातून काय खाल्लं पाहिजेत, काय नाही, पाणी किती पिलं किती पिलं पाहिजे ज्यामुळे तुमच्या स्किनला तो फायदा पडेल, हेअरला फायदा पडेल, तर हेही सांगितलं जातं. आणि एवढं सगळं मला वाटत नाही की दुसऱ्या कुठल्या ॲपमध्ये किंवा कुठे अजून सांगितलं असेल. प्रोडक्टसुद्धा तुम्ही एखाद्या स्टोअरमधून खरेदी केल्यानंतर तो तुम्हाला विचारणार सुद्धा नाही की तुम्हाला ते सूट झालेत की नाहीत, पण तुम्ही इथे सांगू पण शकता की प्रोडक्ट मला सूट होतोय की नाही, सूट नाही झालं तर तुम्हाला चेंज करून दिले जातात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्किन ॲनालिसिसपासून सगळ्या गोष्टी Cure Skin ॲपवरती करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट म्हणजे तुम्ही जर बघताय ना त्याच्या रिव्ह्यूजमध्ये तर नाईंटी एट पर्सेंट लोकांना रिझल्ट हे आले आहेत. म्हणजे मेल मेलॅस्मा असू देत, पिगमेंटेशन असू देत, स्किनचे स्कार्स, जसं मलासुद्धा स्कार्सचा जो फरक पडलेला आहे तो सुद्धा, तर या सगळ्या गोष्टी फरक खूप जणांना जाणवलेला आहे. मी ज्यांना ज्यांना सजेस्ट केलं तर त्यांनी स्वतःहून यूज करून सांगितले, फायदा त्यांना पडलेला आहे. पण कन्सिस्टन्सी पाहिजेत, जवळजवळ दोन ते तीन महिने तरी यूज केलं पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्हाला फरक दिसू शकतो. आणि याच्यावरती प्रोडक्ट्स जे आहेत तर ते प्रोडक्ट्सचं तुमच्या जे स्किन कन्सर्न आहे त्याच्यावरती प्रोडक्टची किंमत डिपेंड आहे. म्हणजे वन थाउजंड फाईव्ह ते टू थाउजंडच्या दरम्यान तुम्हाला मिळेल. आणि त्याच्यावरती तुम्ही माझा Coupon Code यूज केलात House Queen hundred तर तुम्हाला हंड्रेड रुपीचा डिस्काउंट मिळून जाईल. मी सध्या माझी जर्नी पण बघितलं, स्किन मी दोन हजार एकवीस साली तुम्हाला सांगितलं त्याच्या स्किन किती इम्प्रूव्ह झाली माझ्या इथे. तर त्यामुळे हे सगळं तुम्हाला घर बसल्या होऊ शकतं, म्हणजे अगदी कुठेही तुम्हाला अपॉइंटमेंट्स घेण्याची, वेळ घालवण्याची अजिबात गरज नाही आहे. माझा स्किनचा रिझल्टसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. आता थोडं थोडंसंच गोष्टी आहेत त्या पण हळूहळू कंप्लीट होतील, कारण स्किनचे जे स्कार्स असतात तर ते एक एक प्रकारच्या जखमा असतात, तर त्या भरून निघायला वेळ लागतो. मला बेटर कंडिशन झालेली आहे माझ्या स्किनची. तर तुम्हालाही हे हवं असेल तर तुम्ही टायटलवरती क्लिक केला तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल, तिथे लिंक तर दिलेले आहे, त्यानंतर मी कमेंटमध्ये सुद्धा पिन करून दिलेत, तर डिटेल्स सगळे दिलेले आहेत, चेकआउट करायला विसरू नका. आणि येस, आता पाणी येणार आहे, पाणी आल्यानंतर ते आता भांडी आणि कपडे वगैरे सगळं धुवून घ्यायचं आहे, ते करून मग आम्ही निघणार आहोत बोलकेवाडीसाठी. बघू, कानोलीला मी म्हटलेलं आहे, काय काय प्लॅन ठरतोय माहीत नाही, आता आरवच्या टे तब्येतीवरती डिपेंड आहे बाकी सगळ्या गोष्टी. मी लय वेळ केलोय निघायला, लय म्हणजे लय वेळ केलोय. निवांत आपलं पाणी येईल वाट बघत बसलो, पण पाणी आलं नाही. शेवटी भांडी कपडे आवरून घेतले आणि त्याच्यानंतर थोडीशी झोप काढली आणि आता निघालोय. इथं ताई आहेत पाठीमागे, इथं मी, इथं आरव, हा आरव नुसतं आरव आणि तन्वी आणि साहिल, तिघ जण होता ना, आरव तन्वी आणि साहिल, तिघ जण तीन तास खेळत बसलेले.
आम्ही तीन तास युनो खेळलो माहिती. उनो उनो साईडला होता.
मग आता इथून बाबा गेलेत गाडीवरून पुढे आणि आम्ही इथं चालत चालत रस्त्यापर्यंत, तिथून मग रिक्षा आहे ना हो?
त्याच्यामध्ये मी दहा वेळा हरवलं.
नाही, इको.
इको इको कोणाची?
कोणाची तरी असं ना, आपण जाऊया.
हां, माझा चेहरा सुजायला लागला सारखं, काय समजा ना मला काय भानगड.
गावाकडे आलो म्हणून सांगतो मुंबईला राहायचं.
मुंबईला पण सुजत होता माझा चेहरा.
इको म्हणजे इको म्हणजे
चल आरव बघून घे आपलं शेत, म्हणजे तुझं शेत.
ते बघ, ते तिथे एक मारला जातो.
हां तिकडे.
ते केवढं सुकलंय बघा.
ते सिमेंट आला तिकडचा तो.
तिकडचा का इकडचा बाई? तिथपर्यंत आहे एवढं पूर्ण आपलं आहे?
हा हा विचार मामाला.
काय सांगायला लागलंय काय हो? तो सिमेंटचा तिकडे मारले तिथपर्यंत आहे आपलं.
नाही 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 नाही, हे बघ, हा इकडचा पोल आणि हा पोल
हे ग इथे तो पण नाही,
हां हां
हा बाबांना आलाय आणि त्याचा हा हे बघ, हे लवट पूर्ण
बट पूर्ण बाहेर तिथपर्यंत आहे रे.
हम्म.
त्याच्या खालचं आणि त्याच्या खालचं ते आपलं आहे.
तेच सांग,
ठीक आहे,
हे याच्या खालचं त्याच्या खालचं
आपलं आपलं म्हणजे आपलं नाही, सगळ्यांचं हा.
आपलं म्हणजे सगळ्यांचं.
हे बघ
सगळ्यांचं.
हे बघ, हे बघ, हा पोल जो आहे ना
इथपर्यंत आपलं आहे, इथपर्यंत
हां
इथून ते तिथपर्यंत हे आपलं आहे.
पवारवाडीच आपली वाटणी आहे.
हां बरं.
ही बाबू पवारची.
तीळ नाही, हे व्हाईट कलरचे
पाय व्हाईट कलरचे तीळ.
हे बघ, ताईच्या हातात आहे बघ.
हे हे
काढून घेतले.
हा,
हम्म. अजून कवळं आहे ना, त्याच्यामध्ये फुटत आतमध्ये
ते सुकल्यानंतर ते
होय नाही, बारीक तीळ आहेत.
हे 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 ओ मी फर्स्ट टाइम बघते,
ठीक आहे. तिळाचं हे हे हे
मी पण.
म्हणूनच बघ तू.
तीळ फोडणी घालायचे मसाल्यातले.
आणि तिकडे काय माहिती आतमध्ये ते बघ,
हां पिवळ गुला हे येलो कलरचं
टॅमॅटो आणि काहीतरी आहे.
नाही कारल्याच आहे मला वाटतं.
कारल्याचं वेल आहे.
वेल.
हे बघ, हे बघ, तिकडे टॅमॅटोचं पण आहे.
हम्म.
हा, जायचं का आतमध्ये?
हे काय हे काय हे बघ,
तीळ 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 हे काय, चला हे काढून घ्या, वाळवूया.
हे आता दाणे हे सुक हे व्हायला पाहिजे, पिवळे व्हायला
ये दाजी येणार आहे
हम्म.
पाहिजे.
काय?
तिळाचं झाड. अ ही फक्त
दाजी येणार आहेत.
कुठे तिकडे येणार
ह्यांची सगळ्यांची आणि आपली तिकडची आहे ती
हा,
बाबांनी
इंडिव्हिज्युअल प्रत्येकाची.
हे काय
आणि वरच्या साईडला आहे ते वेगळं
हे बी तेच आहे डागेत.
ते ह्याच्यात ना डागेत, आपण बघितलं ना डागेत एवढं आहे.
ते सुकलेलं आहे बघ.
मी एक चार वेळा बघितले.
हे बघ, इकडे बघ, धनुश्री, हे बघ, हे येलो जे झालंय ना, हे त्याच्यात हे येलो जे झालंय ना.
बघूया.
बाई गाडीवाला जाईल इतर
हा
नाही नाही, अजून आला नाही तो.
तीळ तीळ काढील आमचा.
हे ना
आणि हे
हा, नीम का पत्ता.
नीम का पत्ता कोणीही खाऊ शकते, पण मी नाही खाणार.
हा दाखव खाऊन एक पा. <laughs> कोण खाणार?
कोणीही खाऊ शकतं पण मी नाही खाणार. तन्वी तन्वीकडे द्या तुम्ही. काय ते वेल, काकडीचा वेल.
हा,
चला काय नीम का पत्ता एवढं पण मला कळत नाही असलं बघण्यावर.
काय पाहिजे? जो मांगेगा वो मिलेगा. इकडचा डोंगर दाखव की आपला.
आणि हा काय तो डोंगर सगळंच
की काय तो डोंगर,
सगळं एकदम ओके मध्ये.
एकदम ओके मध्ये आहे.
तर अशा जंगलात राहतो आम्ही.
अशा जंगलात दाटीवाटीनं भरलेल्या हिरवा हिरवळीत राहतोय आपण. आणि इकडे पण हे आहे ना वरती, वरच्या साईडला डागेत.
होय, तिथं पण शेत आहे की.
चला आपण समृद्ध आहे, वावर आहे तर पावर आहे नाही.
हा,
खरं वावरात आम्हीच नाही, आम्ही मुंबईत आहे.
हे चिकूचं झाड आपलं नाही, हे चिकूचं.
हा चिकूचं झाड माहित आहे का? असं काय करायला लागलं, मी काय मुंबईत राहिलोय काय गावाकडेच राहिलोय?
अरे तुला माहितीये पण तुझ्या
बाकीच्यांना पण माहिती आहे की चिकू झाड कुणाला माहित नसेल.
हे बघ, मी खातो बघ, हे बघ.
मस्त चिकू लागलं. तुम्ही काय सगळं खाताय?
सगळं खात. कुठे चाललाय हा?
मस्त गरम ना घालायसाठी
हे बघ ना, हा तर असं वाटतं कोणावं.
मस्त.
हा काढावा येईल तिकडनं भैया.
पाडाला पिकलाय आंबा मस्त.
बोलणार नाही.
असा आम्ही वाटेत ह्या हा रोड चाललाय कच्चा असा, आणि हा पावसाळ्यात पण हा वापरतात ना, हा वापरला जातोय पावसाळ्यात रोड.
धनु तुला बोलवायला लागले मी.
मी काय सांगायला लागलोय, रेड्याला बोलवा लागले ती. <laughs> यात्रेच्या अगोदर घराचं द्यायचं होतं तेव्हा ह्या रोडनं मामाने मी आलो होतो. तिथपर्यंत गेलो, तिथनं जो चिखल होता
हा बोला.
चालत गेलो सर.
नाही आहे, इको गाडी आहे, इको गाडी या लागला तो आता फोन केलाय त्याला.
आता इथून हा रोड परत पुढे जाऊन मिळतोय सरंबळवाडीकडे आणि तिथून जरा डांबरी रोड आहे आणि हा रोड फक्त वापरला
आता निघूया
हा, नाही नाही, सांग सांगितलं, कोण कोण सांगितलं.
जातोय. आ
निघूया म्हटलं बोंबलायला एवढं.
सगळंच भारी आहे, फक्त रेंज पाहिजेत. मग ह्यांचं वर्क फ्रॉम होम, माझं काम, सगळंच एकदम. गाड्या टू व्हीलर फोर व्हीलर उन्हामध्ये येऊ शकतात प्रॉपर, पण पावसात म्हणजे येताना पण प्रॉब्लेम आहे. ग्राउंड क्लिअरन्स चांगला असेल तरच गाड्या आतमध्ये फोर व्हीलर येणार, नाहीतर मग खूप अवघड आहे. मग इथनं तिथपर्यंत सरंबळवाडीपर्यंत चालत जावं लागते. पावसाळ्यात हा सुद्धा रोड पूर्ण चिखलाने भरतोय, तेव्हा पण इश्यू होतोय. पण राहायला मस्त वाटतं, एकदम शांत राहायचं असेल की नाही, जगाशी काही संबंध नाही असं वाटतं, एकदम निवांत, कसला आवाज नाही, काही नाही, काही नाही. पण नंतर सगळं शांत झालं की अजिबात विचित्र वाटते, एकदमच भयान अशी शांतता विचित्र. आता पण इथं उभं राहिल्यानंतर काही कसला आवाज नाही, कुठल्या गाडीचा आवाज नाही, दूर दूरपर्यंत कोणाचा आवाज नाही, एकदम निवांत.
दूर दूर पर्यंत.
डोकं ज्यांचं असं लई स्ट्रेस न भरलेलं असेल की नाही त्यांच्यासाठी बरे आहे. काय हो, कुठे गेले रे पप्पा? दूर दूरपर्यंत दिसेनात.
ते काय,
अरे हाय आहेत.
अरे हा नाही पाठवून.
काय तुम्ही एवढा वेळ यायला काय असं काय मायकल जॅक्सन शिरला काय अंगात?
किडा शिरला.
कुठं तो अगोदरच आहे.
क्या हुआ है आज?
जोक्स.
मामाचे जोक्स तुझ्याकडे झाले.
हा मामाचा अंगात माझे शिरले. मामा जोक्स मारायचे, मी मामावर मारा लागले.
कुत्रा गेला मग टाटा कर त्याला.
या सोडून गेले ते आपल्याला.
तो बघ किती तो उभा आहे बाउंड्रीवरती.
शेरू
बाउंड्रीच्या पुढे येत नाही तो.
गेला आता.
गेला गेला.
चलो बाय बाय, जाओ घर को. हे पहिलं घर ना, झाडं बिडं मस्त लावलेत त्यांनी.
आम्ही इकडेच खेळतो
चला
क्रिकेट. ए, तिकडे पाय ठेवू नकोस हा.
बिर्याणी बनवते आज खास तनुबाईची फरमाईश. आणि याच्यामध्ये
ये अरे हे सगळं बंद करा, मच्छर येतात आतमध्ये.
काय नाही येत आहे. आणि याच्यामध्ये हे बघा टोमॅटो कांदा सगळा मस्त छान असा मऊ पडलाय. आणि याच्यात कांदा जास्त टाकलाय, त्यानंतर पिकलेले टोमॅटो घातलेत. तांदूळ शिजवून घेतलाय चांगला, थोडा सुकवून, पावणा किलो तांदूळ सुकवून भिजवून सुकवून त्यानंतर तो शिजवून घेतलाय तुपामध्ये.
हम्म.
त्याचे पण शिट्ट्या निघाल्या, ते काढायला पाहिजे होतं.
पप्पा, पप्पा कुठे आहेत?
परफेक्ट झालेला आहे. सुटा सुटा हाय राईस, मऊ पण झालं आहे, ते शिजलं आहे. मला ते मुंबईत आणि इकडे अशी सवय झाली की नाही फिरायची, पाणी घेतलं की. ओके. आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट आहे, म्हणजे पाणी न टाकता कोथिंबीर आणि पुदिना जो आहे तो मिक्सरला लावून बारीक करून घेतला आहे.
हम्म. ड्राय मसाला.
हा ड्राय मसाला आता हा मी टाकते याच्यामध्ये.
आणि मी कांदा जेव्हा परतवत होते तेव्हाच मी मीठ थोडं टाकलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर शिजून यावा.
हा हा, पुदिन्याचा वास येतोय मस्त.
मस्त येते गेलेलं चिकन. ह्याच्यात चिकन चांगलं स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये दही टाकलं आहे, तिखट, मीठ, हळद टाकले, आलं लसूणची पेस्ट टाकले आणि ते मॅरिनेट करून एक वीस पंचवीस मिनटं ठेवलं होतं. आता ते मी याच्यामध्ये डिरेक्टली मिक्स करणार आहे.
हम्म.
याच्या अगोदर बेसिक मसाले म्हणजे अंदाजानंच टाकायचे, कारण मॅरिनेट करताना पण टाकले होते,
तुझा सापडा रे, म्हणून तुला
हम्म.
त्याच्यामुळे अंदाजाने याच्यात.
सांगितलं तिकडे येऊ नको.
आणि ॲक्च्युअली खरंच आहे ना, खूप चांगलं हे येतं, मस्त येतं.
नाही, मस्त आहे मसाला. हा,
म्हणून मी येतानाच घेऊन आली होती, इथं मिळेल न मिळेल, आणि मिळालं मिळालं तरी जरा लांब होणार. कोवाडमध्ये आज म्हणजे अवेलेबल होईल पटकन, पण सुळ्यामध्ये अवेलेबल होणार नाही. आणि तन्वीने अगोदर बोललेली की आपण गावी गेल्यानंतर
तसं तरी आला बाबा दोन दिवस झाले.
एकदा बिर्याणी.
मला तू बिर्याणी करून द्यायची आहेस.
बंद त्या गाडीवरनं जबान ड्रायव्हर बराच बोलायचा बघ.
म्हटलं ठीक आहे. मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं, भातामध्ये पण मीठ असणार आहे, त्यामुळे त्यापेक्षा चिकन काय लवकर शिजून येईल तसं एक दहा ते पंधरा मिनटात.
हम्म.
तोपर्यंत आपण सॅलडची तयारी करूया.
अरे
अरे
हा, खुल्लं करून आलोय, सगळं खुल्लं करून आलोय.
आईला आम्ही नाही हो त्यात.
आई, वरती आलो, कसली हे आली
ते आला.
इथे ना.
बॅग तरी ठेवू दे.
अरे चलो.
मस्त लाईट लावून. आहा हा,
अरे वो.
हे बघ इंटरनेट बघ भाई साहब.
गॅस बारीक राहू दे. ओके, हे फक्त दहा मिनिटासाठी दम देणार, तर एकदम गॅस बारीक ठेवला आहे. आणि दहा मिनिटानंतर मग सगळेच उपभोग घेऊ खाण्याचा, आस्वाद घेऊ, सॉरी आस्वाद घेऊ बिर्याणीचा सगळेच जण. मी तर चिकन खात नाही, बाकी सगळ्यांसाठी स्पेशल आहे. तन्वी आता मस्तपैकी झुणका करणार आहे, भात आणि झुणका. तर मग हे त्याला कमी देव.
यश.
चिकन खाऊ नको, चिकन साईडला तर घेते.
मा अरे मा होतं की मला.
बस मम्मी. तिला बोलून होते.
मागे.
अरे जेवते की.
मागे ना, इथे कोण बसणार आहे?
अरे हाय ना जागा.
ती हिला नाही आहे.
अक्षय, आबाला बोलवते.
हा.
चंद्र आहे.
बाबाला खुर्ची घे.
इथं आहे.
साक्षीला कैसा बा.
आहे कुठे आलाय?
तो दोघांना पण खुर्ची घेवा, वरती बसा तुम्ही खुर्चीवर.
तुमच्या अ, जेवणाची दाद दिलेली आहे.
नाही, हिला.
पहिली प्रतिक्रिया नाही एवढं ये.
तिथून येते.
<laughs>
मला पीस नको आहेत.
प्लीज मामा हाय साईडला तिकडे
डर गए.
हा, मग हा, मला ह्याच्यात फक्त राईस राईस.
प्लेट दे.
और ये हमरा ताट आ चुका है. छान झालं.
आम्ही छोटे छोटे पीसेस खाऊ.
ॲज युजल चांगली आहे.
एकदम छान झाली आहे, मस्त झाली.
मस्त.
चला खा, आस्वाद घ्या.
आईस्क्रीम
नको रे. नको.
बरं, खूप जणी ना जसं मी म्हटलेलं की व्हिडिओ माझे अपलोड होतील गावी गेल्यानंतर, पण आता ताईंच्याकडे आल्यानंतर मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे. मी सुळ्यामध्ये आले रविवारी सकाळी, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी माझा व्हिडिओ येतो आहे, कारण तेच प्रॉब्लेम आहे, रेंज तशी येते पण अपलोड करण्यासारखी मोबाईल म्हणजे व्हिडिओज वगैरे तर नाही येत आहे. त्यामुळे ताईंच्याकडे आल्यानंतर मी आता दोन ब्लॉग्स आहेत तर ते अपलोड करते, तसे मला डेली करायला मिळालेले नाही आहेत त्याच्यामुळे. सो उद्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.